बदलापूरच्या वडवली गावाजवळ ट्रक उलटल्याची घटना घडली. रिक्षांना साईड देण्याच्या प्रयत्नात हा ट्रक रस्त्याच्या खाली उतरून उलटला. Ambernathच्या आनंदनगर MIDCतून मुरबाडकडे हा ट्रक माल घेऊन निघाला होता. वडवली गावाजवळ समोरून एकाच वेळी दोन रिक्षा येत असल्यानं ट्रक चालकानं ट्रक रस्त्याच्या थोडा खाली उतरवला. मात्र रस्त्याच्या बाजूची जागा थोडी खोल असल्यानं ट्रक पुन्हा रस्त्यावर चढवताना मागचं चाक स्लिप होऊन ट्रक उलटला. या अपघातात ट्रक चालकाला मुक्का मार लागला असून ट्रकचं काही प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातामुळे बारवी डॅमकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. एक तासाच्या प्रयत्नानंतर क्रेनच्या साह्यानं हा ट्रक बाजूला करण्यात आला.
कुछ नहीं, इधर से दो रिक्शा एक दूसरे को ओवरटेक करके जा रहा था, उनको बचाने के लिए गाड़ी नीचे उतरा. गाड़ी नीचे उतरने से जो रोड का जो डीप जो ज़्यादा है उसके ऊपर टायर गाड़ी का चढ़ा नहीं, तो टायर पीछे का स्लिप होने से गाड़ी पूरा पलटी हो गया. कुछ स्पीड नहीं था, गाड़ी कुछ भी नहीं हो सकता, आप देख सकते हो. गाड़ी को कुछ नहीं हुआ, मेरे को ज़्यादा कुछ नहीं हुआ, सिर्फ मेरे को सिर्फ मुक्का मार हाथ पे लगा है. अंदर में था, एक आदमी आके मेरे को अंदर से बाहर निकाला.
वो ऑटो कौन से वे में जा रहा था?
ऑटो अभी मैं ऑटो को देख ही नहीं पाया ना. ऑटो मैं मुरबाड जा रहा था, ऑटो ये साइड में जा रहा था, Ambernath साइड में.
आप कहाँ पे जा रहे थे? अच्छा, आप कहाँ से आ रहे थे आप?
मैं Ambernath आनंद नगर से आ रहा था.
ये क्या मतलब सामान?
ये सामान कंपनी का है.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.